स्टार्ट.
आज रोजी जालना येथे जे पी एल दोन हजार पंचवीस याचा आज ऑक्शन झालेला आहे. ऑक्शनमध्ये बारा संघ आहे. बारा संघातल्या मालकांनी बारा आयकॉन त्यांना चिठ्ठ्याद्वारे आपण देण्यात आले आणि त्या चिठ्ठ्याच्याद्वारे जे आयकॉन आहे त्या आयकॉननी आणि त्या संघ मालकांनी एका संघामध्ये दहा खेळाडू असे निवडलेले आहे आणि जे एक्स्ट्रा होते त्यांना आपण चिठ्ठ्याद्वारे त्या त्या संघात दिलेले आहे. या खेळाचं ऑक्शन झाल्यानंतर आपण टी शर्ट त्या संघाकडून छापतो आणि छापल्यानंतर दिनांक पाच एप्रिल रोजी शनिवारी चार वाजता भोकरदन येथे आपल्या व्हॉलीबॉल ग्राउंडला सर्वांनी रिपोर्ट करायचा आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये ही महाराष्ट्रातली अशी अशी एकमेव पहिली अशी स्पर्धा आहे जे की I P एलच्या धर्तीवर व्हॉलीबॉलमध्ये आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले मुलं खेळाडू यांना आपण वेगवेगळ्या संघामध्ये डिवाईड केले लिलाव पद्धतीद्वारे आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा आपण घेतो आहे. त्याच्यामध्ये बक्षीस आपले पंधरा पंचवीस हजार, सतरा हजार, अकरा हजार आणि सात हजार असे आहे. विविध चषक आहे आणि प्रत्येक सामन्यामध्ये मॅन ऑफ the match आहे. तर या सर्व संघांना विनंती करतो की आपण दिनांक पाच एप्रिल रोजी चार वाजता भोकरदन येथे यायचं आहे. आपणही यायचं आहे, आपले मित्र आणि आपले जे काही ओळखीचे आहे त्यांना सुद्धा आपण त्या मॅचेसचा पाहण्याचा आनंद घेण्यासाठी यायचं आहे. तिथं आपण राहण्यासाठी अतिशय उत्तम अशी सोय केलेली आहे, जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे आणि नाश्त्याची सोय केलेली आहे. जेवढ्या शक्य सुविधा आहे या सर्व सुविधा आम्ही माझ्यातर्फे आपल्या सर्व खेळाडूंना मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपलं फक्त प्रेम असू द्या आणि पी एम यांचं एक यूट्यूब चॅनलद्वारे ह्यांनी लाईव्ह पण केलेलं आहे आणि स्पर्धेमध्ये पण लाईव्ह करणार आहे. त्या यूट्यूब चॅनलसाठी सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.